तर शिक्षकांच्या बदल्यांनी दुर्गम भागातील शिक्षक झाले आनंदित. रत्नागिरी जिल्ह्यासह कोकणातील सुमारे अकरा हजार शिक्षकांच्या बदल्या ऑनलाईन करण्यात आल्या. त्यामुळे एका दिवसात ऑनलाईन पद्धतीने बदल्या झाल्याने दुर्गम भागातील शिक्षक आनंदित झाले. या आनंदित झालेल्या शिक्षकांनी पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देतानाच शासनाचे आभार मानले आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक शिक्षक ग्रामीण भागात वर्षानुवर्षे काम करत होते. मात्र भाजप सरकारने घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे रत्नागिरी जिल्ह्यातील दुर्गम भागात असणाऱ्या अनेक शिक्षकांच्या बदल्या त्यांच्या मनपसंत ठिकाणी झाल्याने दुर्गम भागातील अनेक शिक्षक आनंदित झाले आहेत. रत्नागिरी येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. यावेळी भाजप मोर्चाच्या मुंबई सचिव लक्ष्मी खानवलकर तसेच विश्वास बेलवलकर, माधुरी देवरुखकर आदींसह अनेक शिक्षक यावेळी उपस्थित होते. शासनाच्या या धोरणात्मक निर्णयामुळे अनेक वर्ष एकाच गावात असणाऱ्या शिक्षकांना त्यांच्या आवडीच्या ठिकाणी आता जाता येणार आहे. मात्र या बदल्यामुळे मोजक्या शिक्षकांची गैरसोय झाल्याची ओरड केली जाते. आपण पाहणार आहोत शिक्षक बदल्यासंदर्भात झालेली ही पत्रकार परिषद.
आपण इथे उपस्थित झाल्याबद्दल आणि सर्व शिक्षक बंधू भगिनींना सुद्धा माझा नमस्कार. आजचा दिवस खूप कष्टाने उगवलेला आहे आणि खूप आनंद आहे या गोष्टीचा. डिटेल्स मी तुम्हाला देईनच, तुमचेही प्रश्न असतील तुम्ही मला विचारा, त्यावर जे काही असतील ते. परंतु आज जिल्हा परिषदेच्या एक साधारण ठाणे रायगड जिल्हा, ठाणे रायगड, पालघर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी या पाच जिल्ह्याच्या एक हजार पाचशे अठ्ठावन्न हा टेंटेटिव्ह आकडा निघतोय, त्यापेक्षा जास्तही असू शकतो. एवढ्या शिक्षकांच्या बदल्या झालेल्या आहेत. बदली पात्र शिक्षकांचा आकडा मोठा होता, परंतु ज्यांच्या हातात बदली ऑर्डर्स मिळालेल्या आहेत तो आकडा हा आहे अकरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी हा एक अंदाजे आकडा हातामध्ये आलेला आहे.
अकरा हजार.
पूर्ण कोकणातल्या अकरा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी एक्झॅक्ट नाही मिळालाय, चारही जिल्ह्यांचा एकत्र मिळालाय म्हणून मी टेंटेटिव्ह असं म्हणाले.
पूर्ण.
हा संघर्ष खूप मोठा आहे. सर्वप्रथम सुरुवात करण्याआधी मी माझ्या बदली हवी टीमला मनपूर्वक धन्यवाद देईन, कारण का त्यांची जर इथे साथ नसती तर आजचा हा दिवस उगवलाच नसता. जर ते माझ्यापर्यंत आले नसते, त्यांनी मला ही सगळी माहिती पुरवली नसती, अन्यायाविरुद्ध आम आम्ही जे लढा दिला तो त्याची सुरुवातच झाली नसती तर आज आजचा हा दिवस नसता उगवला. हा ऐतिहासिक क्षण आहे असं म्हणायला थोडीशी हरकत नाही, कारण सहा वर्षानंतर ज्या ज्या व्यक्तींनी आतापर्यंत झेडपीच्या जिल्हा परिषदेच्या पूर्व प्राथमिक आणि प्राथमिक शिक्षकांनी स्वप्न पाहिलं होतं बदलीचं, ते स्वप्न आज सत्यात उतरलेला आहे. आणि त्या स्वप्नासाठी जे हे सगळे शिलेदार आहेत, शिपाई आहेत, ही एक पॉझिटिव्ह मेंटॅलिटीची आणि सकारात्मक वृत्तीची माणसं आहेत, त्यांच्या त्यांच्या एकत्र आणि आचारसंहिता हा एक सगळ्यात मोठा विषय होता, कारण का गेल्या बदल्या आचारसंहितेमुळे सरखडल्या होत्या. त्यामुळे आम्ही शासनालाही सांगितलं की जर एम एल सी सारख्या इलेक्शनमुळे जर बदला रखडू शकतात तर लोकसभेच्या इलेक्शनला शंभर टक्के चान्सेस आहेत. मग अशा वेळी काय करायचं? जी आर संपून जायची वेळ येईल, बदल्या संप हे होऊन जायची वेळ येईल, मग अशा वेळी काय करायचं? <clears throat> तेव्हा शासनाकडनं त्याच्यावरही काहीतरी विचार केला जाईल असा एक हे झाला. आठ दिवसांनी ग्रामविकास सचिव असीम गुप्ता यांच्या समवेत मीटिंग लागली ते तेरा नोव्हेंबर दोन हजार अठराला, ज्याच्यामध्ये स्वतः शिक्षण मंत्री विनोद तावडे, असीम गुप्ता ग्रामविकास सचिव आणि मी आणि आमचे सर्व बदली हवी टीमवाले शिक्षक त्या मीटिंगसाठी उपस्थित होते. त्या मीटिंगमध्ये मग आम्ही असा तोडगा काढला की परत एकदा पोर्टल रन करून घ्यायचं. सर्व शिक्षकांना जे आता बदलीपात्र शिक्षक आहेत, एकतीस मे दोन हजार अठरा नंतरही वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले, सेवेची दहा वर्ष पूर्ण झालेले, या कॅटेगरी सतत एक एक महिन्यानेही चेंज होत राहतात. मग त्यांच्यासाठी परत शासनाने हे पोर्टल रन करून घ्यायचं, त्यामध्ये हां एक न्यायिक पद्धतीने आणि अर्थात एन I C Pune या I T संस्थेला हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यामुळे पद्धत अत्यंत पारदर्शक आहे, याच्यात काही वादच नाही. जी आरमध्ये सहा वेळा सुधारणा झालेली आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून पोर्टल एकदा रन करून घ्यायचं आणि आचारसंहिता होण्याआधी बदल्या करून फक्त बदलीची ऑर्डर शिक्षकांच्या हातामध्ये द्यायची आणि त्यांनी जॉईन स्कूल मात्र एकतीस मे नंतर, एकतीस मे आधी कुठलंही त्यांचं जे स्कूल असेल ते जॉईन करून एक जूनपासून नवीन स्कूलचा ताबा घ्यायचा, असं त्या मीटिंगमध्ये ठरलं. आणि आमचं त्याच्यावरती एकमत झालं की ठीक आहे, असं नाही पण असं. पण त्यानंतर ॲक्च्युली खरी मेहनत आणि कसरत सुरू झाली. खूप त्रास झाला. कुठला कुठली संघटना, कुठला पक्ष, कुठले नेते, स्पेशली कोकणातले, असं झालं नाही की ग्रामविकास मंत्रालयावरती प्रेशर टाकला नाही गेला की नकोत बदल्या, नकोत बदल्या नकोत. अभ्यास केल्यावरती खरंच तुम्ही कधीतरी अभ्यास करा त्या जी आरचा, खूप सुंदर जी आर आहे. एवढा पारदर्शक, एवढा एक एक व्यक्तीचा गरजेंचा, घटनांचा विचार करून आज जो जी आर काढलेला आहे त्याचं खरंच कौतुक आहे. पंकजाताईंना मी यासाठी खूप मनापासून आभार करेन, आभार देईन त्यांना, कारण शिक्षक खुश असलात तेव्हा मुलं खुश असतात. शिक्षकांच्या मानसिक स्थैर्याकडे, त्यांच्या शारीरिक भावनिक गोष्टींकडे सुद्धा कुठेतरी शासकीय कर्मचारी आहेत म्हणून नुसतं त्यांना रगडवून घेणं हे योग्य नाही. आपण तर त्या बाबतीत मध्ये विचार करून जो हा जो जी आर काढला हा खरंच खूप क्रांतिकारी जी आर होता आणि कदाचित त्याचमुळे त्याला खूप विरोधही झाला. विरोधाची कारणं कदाचित आपल्या सगळ्यांच्या कानावर आली असतील. संघटना संघटनांचे लागेबांधे, मुठभर लोकांनी सुब्बर लोकांसाठी दाखवलेलं वेगळं चित्र, बाहेर येऊन सांगितलेलं वेगळं, आतमध्ये येऊन सांगितलेलं वेगळं, त्यामुळे नेत्यांमध्ये संभ्रम होता. बऱ्याच बऱ्याच वेळी आम्ही असं ऐकायचो, वीस तीस टक्केच लोकांना बदल्या हव्या आहेत, त्याच्यासाठी सात सत्तर लोकांना कशाला विस्थापित करायचं. आज जेव्हा आपण फॉर्म्स भरले, पोर्टल भरलं, एक एक आकड्यावरती माझं लक्ष होतं, मुंबईत बसून एक एक आकड्यावरती लक्ष होतं. विस्थापित किती, संवर्ग एकला किती, दोनला किती, तीनला किती, चारला किती, पाचवर किती गेलेले आहेत, पाचवर का गेले आहेत, पाच संवर्गवाल्यांना आपण परत फॉर्म फॉर्म भरायची संधी दिली, चार दिवसांची मुदत वाढवून दिली की जेणेकरून कमीत कमी सहाव्या राऊंडला जो शेवटचा फायनल रॅन्डम राऊंड असतो त्यासाठी उरावे. जेव्हा आम्ही चौथ्या राऊंडपर्यंत दोन वेळा संधी घेऊन गेलो तेव्हा तुम्हाला आश्चर्य वाटेल, ब्याण्णव टक्के शिक्षक ब्याण्णव टक्के शिक्षक आपल्या हव्या असलेल्या वीस प्राधान्य दिलेल्या शाळांपैकी एक शाळा मिळाल्याने खुश झाले. जेव्हा हा आकडा काढला आम्ही की ब्याण्णव टक्के शिक्षक जेव्हा मन त्यांना आणि वीस त्यांना पूर्ण अभ्यास दिला होता की जरी शाळा सगळ्या ओपन करून दिल्या होत्या की तुम्ही कुठल्या कॅटेगरीत बसता ते कसं ओळखायचं, याच्यासाठी त्यांची एक कार्यशाळा घेतली गेली होती. त्याच्यात त्यांना दाखवलं होतं की तुम्ही ज्या शाळेत फिट होता तीच शाळा तुम्हाला भरली पाहिजे, नाहीतर तुम्हाला त्यातली शाळा नाही मिळणार. आणि त्याची त्यांना व्यवस्थित कल्पना दिली गेली होती. ज्यांनी ज्यांनी अभ्यासपूर्वक भरला, ताई सर असे लोक आहेत ज्यांना काही कळत नव्हतं त्या महिलांकडनं रात्र रात्रभर घरामध्ये स्वतःच्या लॅपटॉपमध्ये बसून लोकांकडनं फॉर्म्स भरून घेतले, त्यांना मार्गदर्शन केले जिथे जिथे जसं जसं जमेल तसं. आणि त्यानंतर आजही आजचाही जर तुम्ही आकडा एक एक शिक्षकाकडे शाळेत जाल तर ब्याण्णव टक्के लोकांना विसापैकी मागितलेल्या विसापैकी एक शाळा मिळाली आहे. आता दिस is a revolution, ही क्रांती आहे ना. आणि याच्यापेक्षा अजून मोठं काय हवं असतं. बरं, जी आठ टक्के उरलेली आहेत त्यांच्यामध्ये थोडंसं निष्काळजीपणाने भरल्यामुळे, थोडं ओव्हर कॉन्फिडन्सने भरल्यामुळे, अरे बदल्या होऊनच नाही देणार तर भरा कुठे पण, या ॲटिट्यूडमध्ये जे केले ते थोडेसे इकडे तिकडे गेले. आता त्याच्यामध्ये एक शब्द आमचा काल बोलण्यात डिस्कशनमध्ये असा झाला की न्यूजपेपरमध्ये मीही वाचलं की अन्याय झाला, अन्याय झाला विस्थापितांवरती. तर मी त्याच्यासाठी योग्य शब्द वापरून वापरू इच्छिते की अन्याय नाही झाला. हा तुम्ही जर म्हणत असाल गैरसोय झाली किंवा तुमचे फॉर्म भरताना गैरसमज जे झाले त्याच्यामुळे जी गैरसोय झाली ना, त्यामुळे थोडेसे तुम्ही इकडे तिकडे गेलात. बरं, या थोडेशीची पण व्याख्या काय आहे? अगदी कोणी पंच्याहत्तर आणि दीडशे किलोमीटर रोज प्रवास करत नाहीये. जो
रत्नागिरी जिल्ह्यातील एकाच शाळेवर वर्षानुवर्षे शिक्षक म्हणून कार्यरत असणाऱ्या शिक्षकांना मनपसंत ठिकाणी बदली मिळाल्यामुळे या शिक्षकांकडून शासनाचं अभिनंदन केलं जात आहे.